Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील हरणबारी धरणाला डावा कालवा असून त्याला पूर कालवा असं म्हटलं जातं व त्याला एक्सप्रेस तळवाडे भामेर कालवा असंही म्हटलं जातं. आज जी परिस्थिती पाहायला भेटली तो कालवा नसून एक छोटा पाट दिसत आहे. पाहणी करत असताना खालचे टेंबे, इमानी, तळवाडे, काटवण परिसरातील शेतकरी बांधव कालव्याची परिस्थिती पाहिली असता आज कालव्यामधून पाणी गळती होतीये. ताहाराबाद, कासाड बागायत येथील शेतकरी पोपट यादव घरटे व परिसरातील शेतकरी यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कांद्याच्या चाळी बसून गेल्या आहेत. ऊस, मका, बाजरी व टमॅटोचे बाग यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मग याला जबाबदार कोण, असाही प्रश्न शेतकऱ्यांनी केला आहे. हा कॅनल साडे सत्तावीस किलोमीटर लांब असून ताराबाद, दसवेल, नांदील, शिरपूर, वडे, तळवाडे, भामेर असं काम सुरू असून काही महिन्यांपूर्वी शेतकऱ्यांनी भीमाशंकर इथं आपलं बागलाणचं आमदार दिलीप मंगळू बोरसे यांना घेराव घालण्यात कालव्याचा प्रश्न मांडला. त्याच्यावर आमदार साहेबांनी सांगितले की मी माझे तीन वर्षाचे मानधन या कालव्यासाठी देत आहे. सदर या कालव्याचे काम एक महिन्यापासून सुरू आहे. आमदार साहेबांनी पाच पोकलेन, दोन ब्लास्टिंग मशीन असं देऊन कालव्याचे काम चांगल्या पद्धतीनं सुरू केलं आहे. तरी शेतकरी बांधव कालव्यामधून पाणी पाहण्यासाठी आतुर झाले. काही शेतकरी बांधवांनी प्रतिक्रिया दिली आहे की या कालव्याला तेहतीस कोटी मंजूर झाले होते, ते कुठं व कालव्याचं काम ही बरोबर झालं नाही, ते कुठं गेले, याला जबाबदार कोण? यावेळी ग्रामस्थ विजय पांडुरंग अहिरे, सचिव सचिन रघुनाथ अमरे, जिजाभाऊ राजाराम अहिरे, मोठाभाऊ अहिरे, किरण देवीदास अहिरे, निलेश नारायण अहिरे, मनोहर विश्वास अहिरे, संजय विलास धोंडगे, इस्माण्याचे माजी बँक इन्स्पेक्टर तसेच माणायाचे बाळासाहेब धोंडगे, भगवान सोनवणे, संजय निकम, निंबा सुळके असे सर्व मान्यवर, निलेश चव्हाण, टेंब्याचे पोटी सरपंच दिलीप विश्राम अहिरे, बाळा अहिरे आबा उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
नाव होईना.
भरपाई देणार होता. अर्ज अर्ज करेल से अर्ज काढी ढकाडू का आता तुम्ही एकनाथ हा
अरे भाऊ ऐकी घे, त्या शेजराव डॉक्टर ना सुभाष भामरेला माणसं होतात.
हा
तेहतीस कोटी निधी होती त्या बाडखाऊ फक्त कागद टाकी पाठवूनच का त्या बाडखाऊ कागद टाकी टाकी पाणी काढले घ्या, निधी पास करी किती बरं का.
या बाडकाव खाई गया. खाई गया. पाणी काढले गया. पैसा काढ घेता त्याचे.
हेच तुमले सांगेल की आम्ही तुमले पैसा दिसत बुवाचे.
हा, खोटा आश्वासन दी गया
तेहतीस
नाही नाही
तो क्या मग.
कोटी रुपया खाई घ्या त्या बाडखाऊ, आम्ही आत्मा खडखड राहणार सांग.
हॅलो,
हा तेहतीस कोटी समजतेस का तुले?
आश्वासन
दोन पैडा की त्या पैसा भराले इथला पैसा खायचा आहे फक्त तुला बोल तपाव किती
ऐका काय सांगेल.
आमदार आणि खासदार धुळे ना.
हा धुळे ना खासदार.
बस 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 धुळे ना.
हा आणि एक चिराय ना बाडखाऊ.
विषय आडे. अरे पाणी फक्त
नाही जाहिरात आता आता गाडी भर तो माल मालक नाही शे सध्या गाडीभर आता दोन तीन दिवस नाही बा.
तुमले बरं आहे, तुम्ही पैसा देऊन सांगितलं काय बरोबर आहे.
हा
कागद काढी तुमच्या लगेच पाणी फक्त पाणी काढलं होतं.
पैसा सांगणार बी याच होती कोण या डॉक्टर या एक
हा
डॉक्टर या
चिराय ना आणि एक वाला जो ना त्यांनी सांगा या बाळ का विले तुमले पैसा खुद का देवाले या बाळ का पैसा खाई घ्या और त्रास ते आमले शेण तुमले बिशी असे हा
हो, त्यांनी सांगू तुम्ही निधी विश्वासी त्यांनी क- काही घ्या काही नाही बरं का, बरं आहे. त्यांनी तेहतीस कोटी खायला होता, तेहतीस कोटी खाई घ्या, तुम्ही बी मरी घ्या, ते मरी घ्या, बस काय करता मग.
आम्ही बी बरी घेऊ पाणी पाहिजे त्या बाळ का जिताव घ्या.
तुम्ही मी निलेश केदार चव्हाण, राहणार टेंबे खालचे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. आज आम्ही सोळा गाव काटोनमधले सर्व शेतकरी इथं आज जमलेलो आहोत. सगळ्यात मेन जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे तळवाडा भांबेर पाणी पोच करण्यासाठी ही तिसरी पिढी लढत आहे, तरी सुद्धा पाणी अजून आम्हाला अपेक्षाप्रमाणे पोचलेलं नाही. मागच्या वर्षी काहीतरी कागद कुगद टाकून नुसतं पाणी तिथं हांड्यामध्ये पाणी घेतलं आणि पाट परत पाणी बंद झालं. मग तेच परत ह्या पावसाळ्यात बी तसंच करायचं का? पण आपले बागलाणचे लाडके आमदार श्री दिलीप मंगळूजी बोरसे साहेब व सर्व परिसरातील शेतकऱ्यांनी एक मीटिंग आयोजित केली. ती मीटिंग आम्ही भीमाशंकर येथे सर्व परिसरातील दोन अडीचशे शेतकरी जमा झालो आणि आमदार साहेबांना सांगितलं की आता काय करायचं, मागच्या वर्षी पण दुष्काळ, या वर्षी जर नाही पाणी आलं तर प्यायला पाणी भेटणार नाही आपल्या सोळा गाव काटवण परिसराला. तर आमदार साहेबांनी स्वतः मनावर घेतलं की आपण जे झालं ते आता पुढं इलेक्शन लागतंय, तीन महिन्यावर आचारसंहिता येते, आताच्या आता तर आपण काही नवीन प्रस्ताव मंजूर करून ते मशिनरी वगैरे रिपेअरिंग करू शकत नाही. पण मी माझ्या परीने आमदार साहेबांनी सांगितलं तर मी माझ्या पद्धतीने जेवढे मशिनरी लागेल, पोकलेन लागो, फायरचे ट्रॅक्टर लागतील, सर्व मी पुरवतो. तुम्ही फक्त स्वतः उभे राहून साहेबांच्या मदतीनं ते काम पूर्ण करून कसं पाणी पोहोचेल तळवाडा भांबेरपर्यंत हे साहेब साहेब आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं. आणि त्या पद्धतीने साहेबांनी तीन चार पोकलेन दिले, फायरचे दोन ट्रॅक्टर दिले. जिथं जिथं जे अडचण आली साहेबांच्या मदतीने आम्ही सोडत आलो आणि आज रोजी हे पाणी पिंपळकोठं दरेगाव रस्त्यापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. तरी सुद्धा या पाणी आता जरी पोहोचतंय तरी शेतकऱ्यांना काही आता आम्ही पाट पाहत पाहत अंतापूर ताराबाद शिवारात गेलो होतो, तिथं शेतकऱ्यांची समस्या आहे की आमच्या शेतामध्ये भरपूर पाणी उपळतंय, तर ते उपळलेलं पाणी बंद करा, नाही तर आम्ही पाट जाऊ देणार नाही. हे आता शेतकऱ्यांचं आम्ही स्वतः शेती पाहिली, त्याचं बी वास्तविक खरं आहे की पूर्ण शेती त्याची पाण्याखाली उपळून उठलेली आहे. तर मी या पाटबंधारे विभागाला एक सूचना देऊ इच्छितो, कारण की दरवर्षी काही असं त्यांचं पाणी उपळणार ते पाट बंद करायला म्हणतात, असं चालणार नाही. जोपर्यंत ऊर पाणी चालतं तोपर्यंत आम्हाला पाणी मिळायलाच पाहिजे. त्यासाठी पाटबंधारे विभागाने व शासनाने तिथं बंदिस्त पाईप टाकून तो प्रश्न कायमचा सोडवावा असं मी विभागाला सांगतो. आमदार साहेबांना पण मी ही विनंती करणार आहे की तिथं कायमचं आपल्याला बंदिस्त पाईपलाईन करून त्यांची शेतकऱ्यांची तीच मागणी, आम्हाला पाण्याची गरज नाही, तुम्ही बंदिस्त पाणी घेऊन जा, आम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. ती अडचण सगळ्यात महत्त्वाची पुढच्या टप्प्यात ही सगळ्यांनी सहभाग घेऊन आमदार साहेबांच्या नियोजनात आपल्याला ती सोडावीच लागेल. असं जर सर्व काम झालं तर मी सांगतो तिसरी पिढी पाण्याची वाट बघत आहे, तर तो प्रश्न कायमचा सुटेल आणि सगळ्यांची मनातली अपेक्षा पूर्ण होईल असं आम्हाला आजचं चित्र दिसतंय. आता सुद्धा हे पाणी बरोबर आपली मशिनरी चालू आहे, सगळे शेतकरी सहभागी आहेत, आमदार साहेब सहभागी आहेत, तसंच शासनाचे जेवढे पवार साहेब असतील, पगारे साहेब असतील, शिरसाट साहेब असतील, हे कंटिन्यू आपल्या फॉलोअपमध्ये आणि त्यांची सुद्धा रात्रंदिवस मेहनत चालू आहे. सगळ्यांच्या मेहनतीने पाणी पोच होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. एवढंच बोलतो, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.